नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीमंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 13 जानेवारी 2025, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला चढउतार पाहायला मिळू शकतो. तर आवक त्याचबरोबर खरेदीसाठी ग्राहकांची संख्या आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्यामुळे कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापासून आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बरेच दिवसापासून वाटाण्याचे दर जे आहे ते घसरताना पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर आवकही आपल्याला वाढल्यामुळे दर जे आहे ते दिवसेंदिवस कमी होताना पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला बिटाचे दर पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्यामुळे बिटाचे दर जे आहे ते दिवसेंदिवस आपल्याला कमी होताना पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीचे दर जे आहे ते कमी होताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर हिरवा चायना काकडीसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून ते देखील आपल्याला हिरवा चायना काकडीसाठी दर पाहायला मिळतात. कोहळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोहळ्यासाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला कोहळ्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात.
दोडक्याची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आज दोडक्याच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वालगेवड्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार भेंडीच्या दरामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. आवक आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. बीन्सची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्सचे दर ही आपल्याला थोडेफार कमी पाहायला मिळतात. राजमाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला राजमाचे दर पाहायला मिळतात. चवळीच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः 12 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. क्वालिटीनुसार दर ही आपल्याला थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्याच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते.
काळी 35 रुपये किलो काळी मिरची 35.
जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः जळगाव वांग्यासाठी 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी आपल्याला मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळते. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून ते दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर सातारा आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मागणी कमी झाल्यामुळे बरेच दिवसापासून दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, खराब आल्याची आवक मार्केटमध्ये देखील आपल्याला आलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला आल्यासाठी पाहायला मिळते. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून पालकचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालक पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून विलायती कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक देखील आज आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. भुईमुग शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वाढलेली भुईमुग शेंगाची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 70 ते 75 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफड्यासाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला मोठी घसरण पाहायला मिळते.